तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो वडगाव हवेली ते आत्ता जे मैदान पार पडलं तर 20 गट पास झाले. तर गटामध्ये नक्की कोण कोण गट पास झालेला आहे आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, गट क्रमांक 3 मध्ये पळालेली गाडी अमित पाटील यांची टिटवी ही गट पास झालेली आहे. त्यानंतर गट क्रमांक 9 मध्ये जी पळाली गाडी त्या तेथे विठ्ठल नानांचा तेजा आणि गजा होता, ती गाडी पराभव झाला त्या गाडीचा, कुठेतरी गाडी ती मागं पडली. तर असो विठ्ठल नानांच्या गाडीचा त्या 9व्या गटामध्ये पराभव झालेला आहे. त्यानंतर गट क्रमांक 13 मध्ये वेगाचा शेवट नाही, गट क्रमांक 12 मध्ये महिब्या आणि बावधनचा लक्षा ही गाडी विजेती झालेली आहे. गट क्रमांक 13 मध्ये जी गाडी होती वेगाचा शेवट सर्जेची आणि नंद्या ही गाडी 13व्या गटात जी गाडी होती ती गाडी एकच गाडी पळाली, ती गाडी देखील गट पास झालेला आहे. आणि गट क्रमांक 16 मध्ये जी लढत आपल्याला पाहायला मिळाली, अतिशय काटाकीर अशी लढत मिळाली, सुट्टा निकाल घेतला आपल्या बकासूरने. तर नक्कीच बकासुर आणि लखन तास क्रमांक 2 वर जी गाडी होती, सगळ्यांना आतुरता होती की बकासूरने एक जुनाच पायरा करावा, ते ह्या मैदानामध्ये आपल्याला दिसून आलेलं आहे. तर नक्कीच तास क्रमांक 2 मध्ये पळाली गाडी, सुट्टा निकाल घेतला आणि गाडी सेमीसाठी पात्र झाली. तर आता बघूयात पुढल्या व्हिडिओमध्ये तर कोणत्या कोणत्या सेमीमध्ये कोणते कोणते नंदी येत आहेत, टॉपची नंदी एका सेमीमध्ये येतात का नाही हे देखील आपल्याला बघायला मिळेल. तर व्हिडिओ मी टाकेन, तर त्याच्या आधी मला सबस्क्राईब करा, कारण माझी व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. धन्यवाद.